या ठिकाणी काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे, टेंबे स्वामींद्वारे स्थापित केलेलं. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. नंदी महाराजांच्या परवानगीने आतमध्ये जाऊयात आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे. थोडंसं पुढं आल्यावर या ठिकाणी ज्वालेश्वर महादेव मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात नंदी महाराजांच्या परवानगीने. रामकृष्ण हरी नर्मदे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे. ही सर्व तीर्थ नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्यालाच वसलेली आहेत. आता आपण या मार्गाने पुढं मार्गस्थ होऊयात. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी मंडलेश्वर मधलं कारागृह दिसतंय, जेल आहे. तिथूनही आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर मैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण तीनशे ते चारशे मीटर सरळ मार्गस्थ झाल्यानंतर हा मार्ग मुख्य डांबरी रोडला येऊन भेटलाय. तिथून आपल्याला उजवीकडे वळायचंय. अशा प्रकारचा हा उजवीकडला मार्ग आहे. थोडंसं पुढं आल्यानंतर छप्पन देव महादेव मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी छप्पन देव महादेव मंदिरात आपण दर्शन करून पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिराच्या शेजारीच जो मार्ग आहे त्या प्रमुख मार्गाने आपण आता पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. छप्पन देव महादेव मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा गुप्तेश्वर महादेव मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. पुराणांमध्ये उल्लेख असलेलं हे गुप्तेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी स्थित आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. या ठिकाणी गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊयात. गेटमधून साधारण शंभर ते दोनशे मीटर आतमध्ये यावं लागतं मंदिराकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हेच गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी खाली जाण्यासाठी एक गुफा आहे, त्या गुफेतून आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, शिवलिंगाच्या शेजारीच एक कुंड स्थित आहे. या कुंडातून अविरत पाणी चालू राहतं. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं शिवलिंग या ठिकाणी स्थित आहे, गुप्तेश्वर महादेव शिवलिंग. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्तेश्वर महादेव मंदिरामध्ये साधना करत बसलो होतो. मोबाईलवरती एक फोन येऊन गेला. मंदिरातून बाहेर आल्यानंतर कॉल केला पुन्हा, तर तो कॉल मिठी तलाई या ठिकाणावरून कॅप्टन मनोज वाडकर साहेबांनी केला होता. आणि त्यांनी सांगितलं की तुमचा व्हिडिओ बघितला, तुमची चप्पल गेलेली होती, तर त्यानिमित्त तुमच्या स्वतःवर खर्च करण्यासाठी म्हणून मी काही पैसे पाठवत आहे, त्यासाठी क्यू आर कोड पाठवा. नर्मदा मैयाचे मी खरंच मनपूर्वक आभार मानतो की नर्मदा मैयाने माझी काळजी घेण्यासाठी कॅप्टन मनोज वाडकर यांना पाठवलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मनोज वाडकर साहेबांचं मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्यांच्यासाठी आपण नर्मदा मैया चरणी प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती, चांगलं आरोग्य आणि समाधान याची प्राप्ती व्हावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्तेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन करून आता आपण पुन्हा पुढच्या परिक्रमेच्या वाटचालीसाठी मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर जो आपला मुख्य मार्ग होता डांबरीचा, त्या मार्गाने आता आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण उजवीकडे आता मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे उजव्या बाजूला. आता आपल्याला जलूद या गावापर्यंत पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी या मैया आहेत आणि त्यांचा एक मुलगा आहे. मुलगा गावोगावी जाऊन दुकान लावून व्यवसाय करतो. या मैया या ठिकाणी सर्व परिक्रमावासींना चाय आणि बालभोग देऊन त्यांची सेवा करतात. तर आपल्याला दोन तीन दिवसापूर्वी पाथर्डी तालुक्यातून श्री रामनाथ पवार यांनी जे पाचशे रुपये पाठवले होते ते आपण या मैयांना सेवा म्हणून दिलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासींची सेवा केली जाते. छोटंसं घर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदे हर.
यांची सेवा स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्तेश्वर महादेव मंदिरातून बाहेर पडल्यानंतर अजून एक फोन आला. श्री सतीश दर्डे साहेबांनी कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की एक हजार रुपये तुमच्या खात्यात पाठवलेले आहेत, त्यातले पाचशे रुपये तुम्ही चप्पल घेण्यासाठी खर्च करा, सँडल घ्या, चप्पल घ्या, शूज घ्या, काही घ्या, आणि उर्वरित पाचशे रुपये आश्रमामध्ये सेवा म्हणून द्या, असं त्यांनी आपल्याला सांगितलंय. सतीश दर्डे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि नर्मदा मैया चरणी प्रार्थना करतो की त्यांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि समाधान याची प्राप्ती होऊ दे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्तेश्वर महादेव मंदिरातून साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर या मुख्य रस्त्याने पुढे आल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हा एक फाटा आलेला आहे समोर बघा, एक सरळ मार्ग जातोय, छोटासा मार्ग आहे, त्या मार्गाने आपल्याला सरळ जायचंय. मुख्य रस्त्याने उजवीकडे अजिबात वळायचं नाही, कारण उजवीकडे गेलात तर त्या ठिकाणी नर्मदा मैयावरती एक पूल आहे, त्या पुलावरून खरगोनला जाल तुम्ही आणि नर्मदा मैया ची परिक्रमा आपली खंडित होईल. त्याच्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर बोर्ड लावलेले आहेतच, लक्षात ठेवायचं आहे. आणि या डाव्या बाजूला जो मार्ग गेलेला आहे त्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण दोन किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर पहिला चौक लागलेला आहे. या चौकातून आपण उजवीकडे जर गेलो तर जलूदचं खेडापती हनुमान मंदिर आहे आणि त्या ठिकाणीच आश्रम आहे. पण आपल्याकडं वेळ शिल्लक आहे, प्रसादी आजची आपली घेऊन झालेली आहे, त्याच्यामुळे आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दीड किलोमीटर या मार्गाने पुढे आल्यानंतर पुढे दोन रस्ते लागलेले आहेत. एक उजव्या बाजूला वळतोय आणि एक डाव्या बाजूला वळतोय आणि खूण पण कोणतीच नाहीये. पण उजव्या बाजूचा जो मार्ग आहे त्याच्या मातीवरती चपलाच्या कुठलेच ठसे दिसत नाहीत आणि या डाव्या बाजूला जर बघितलं तर पावलांचे ठसे बारकाईने दिसतात आपल्याला. याचा अर्थ हाच मार्ग असावा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पण एक आश्रम आहे. जर आश्रमात जायचं असेल तर डाव्या बाजूला जो मार्ग गेला तिथून जायचंय आणि आपला परिक्रमेतला हा मार्ग आहे उजव्या बाजूचा, आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पुढे आल्यानंतर एक मैया आहे, त्या मैयाच्या वरती पूल आहे, त्या पुलावरून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढं आलोय, ती मैया पार करून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी एक आश्रम लागलेला आहे आपल्याला. इथून आपल्याला सरळ पुढं मार्गस्थ व्हायचंय डाव्या बाजूने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पाच ते सहा दिवसापूर्वी श्री महेंद्र पायगुडे साहेबांनी आपल्याला एका व्यक्तीला देण्यासाठी म्हणून काही रक्कम पाठवली होती, कारण मागच्या वर्षी त्यांनी परिक्रमा केली होती आणि यांच्याकडून सेवा घेतली होती.
नर्मदे
त्या सेवेचं काहीतरी त्यांना देण्याची इच्छा झाली, त्यांनी आपल्याला संपर्क साधून यांना द्यायला सांगितलं होते. ती रक्कम आपण या ठिकाणी त्यांना दिलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदा मैयाची कृपा सदैव यांच्यावरती राहो. महेंद्र पायगुडे साहेबांवरती सुद्धा नर्मदा मैयाची कृपा राहो, हीच आपण नर्मदा मैया चरणी प्रार्थना करूयात आणि पुढे मार्गस्थ होऊयात. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा एक आश्रम आहे छोटासा. जर सुलगावच्या आश्रमात जायचं असेल तर या उजव्या बाजूने आपल्याला जायचंय आणि जर गोगावामध्ये जायचं असेल तर पुढं सरळ या डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. श्री महेंद्र पायगुडे साहेबांनी आपल्याला या व्यक्तीला शोधून एक हजार रुपये देण्यासाठी सांगितले होते. ती रक्कम आपण यांच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. रक्कम पोहोच केल्यानंतर काय आनंद होतो त्याचा अनुभव वेगळाच आहे. तिथून साधारण दोनशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा मार्ग लागलेला आहे. या आडव्या मार्गाने आपल्याला आता कुठे वळायचंय, पुन्हा कुठे जावं लागते बघूया आपण. या आडव्या मार्गाने बघा, उजव्या बाजूला जर गेलो तर पुन्हा आपण त्याच सुलूगावच्या आश्रमात जाऊन पोहोचणार आहे. आणि हा जो समोर मार्ग आहे त्या समोर मार्गाने जर सरळ गेलो तर पथरड या गावात आपण जाणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सरळ मार्गाने आता आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण तिथून एक ते दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी सुलगाव गावाचा चौक लागलेला आहे. या चौकातून आपण जर उजवीकडे गेलो तर सुलगाव अन्नक्षेत्र आहे, आश्रम आहे. आणि या गावातून जर आपण सरळ पुढे गेलो तर गोगावा हे गाव लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण पुढे सरळ मार्गस्थ होऊयात. अशा प्रकारचा हा मार्ग आहे गोगावाकडे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पूर्ण मार्ग हा आपला सरळ सरळ आहे, कुठंच वळायचं नाही आपल्याला. शेताच्या कडेने रस्ता असल्यामुळे शेतामध्ये जाण्यासाठी आजूबाजूला उजव्या डाव्या ठिकाणी मार्ग लागतात. कोणत्याही मार्गाने कुठेही वळायचं नाही, सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. ज्या ठिकाणी वळण असेल त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न मी करतोयच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. सूल गावाच्या चौकातून साधारण दोन अडीच किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गोगाव नावाचं गाव आहे ते दिसतंय. इथून आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचंय पथरड या गावाकडं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या चौकातून आपल्याला पुढं सरळ मार्गस्थ व्हायचंय पथरड या गावाकडं. या ठिकाणी आश्रम या गावाच्या चौकातच आहे, मा भगवती नर्मदा अन्नक्षेत्र गोगाव. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढं मार्गस्थ व्हायचं या गावातून, कोणत्याही उजव्या किंवा डाव्या बाजूला वळायचं नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गोगाव गावातून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन रस्ते जातात आहे. दिगार आश्रम सरळ आहे, म्हणजे आश्रमावर जायचं असेल तर सरळ जायचंय आणि पुढे पथरड गावाकडे निघायचं असेल तर डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गोगाव गावातून या सरळ मार्गाने पुढे आल्यानंतर या ठिकाणी पथरड गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. साधारण तीन साडेतीन किलोमीटर आपण मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पथरड गाव आहे. नर्मदे हर. या पथरड गावाच्या वस्तीतून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला न जाता सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून बघा आता हा मुख्य रस्ता डाव्या बाजूला चाललाय, तर आपल्याला आता इथून खालून जायचंय, कारण या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे नर्मदा परिक्रमा मार्ग. म्हणजे जिथं हापसा होता तिथून न वळता या पुढचा त्याच्या पुढचा जो उजवा टर्न आहे तो घ्यायचा आहे आणि पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर गावाचं प्लास्टिकमुळे कसं प्रदूषण झालंय बघा, सगळीकडे अशीच अवस्था आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर उजव्या बाजूचा मार्ग घ्यायचा नाहीये, या घराशेजारून जो चाललेला आहे डाव्या बाजूचा त्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचा आहे. अशा प्रकारचं हे गाव आहे. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचं हे गाव आहे पथरड गाव. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा तर भिंतीवर लिहिलंय डाव्या बाजूला जावा म्हणून. नर्मदे हर. इथं पण पुढे आल्यानंतर लिहिलंय डाव्या बाजूला रामकृष्ण हरी नर्मदे राम, आणि इथून उजव्या बाजूला जायचंय. परत पुढे आल्यानंतर भिंतीवरती लिहिलंय डाव्या बाजूला नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या पथरड गावाच्या ह्या वस्तीतून आपण बाहेर आलोय आणि आता पुढं एक मैया लागणार या पथरड गावामध्ये आपल्याला, त्या मैयाच्या पलीकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही मालन मैया आहे. मालन मैयावरून आपण पुलावरून चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण ज्या पथरड गावातून आलो ते जुनं पथरड गाव आहे आणि ही मैया पार केल्यानंतर नवीन पथरड गाव समोर दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे गेल्यानंतर दोन रस्ते आहेत. डाव्या बाजूला गेलो तर नई पथरड गावातलं आश्रम लागेल आपल्याला आणि उजव्या बाजूला गेलो तर आपला परिक्रमेतला पुढचा मार्ग आहे. आपण पुढच्या मार्गाने जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. आपण पुढे चिराखांड या गावाकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ रस्त्याने पुढे मार्गस्थ राहायचंय आपल्याला, कुठेही वळायचं नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे. आपण गुप्तेश्वर महादेव मंदिराच्या साधारण थोडंसं पुढे आल्यानंतर जो मुख्य डांबरी सोडला होता त्यानंतर आपल्याला हा संपूर्ण खेडेगावातला कच्चा मार्ग लागलेला आहे आणि त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा पाऊण किलोमीटर पुढे आल्यानंतर इथे दोन मार्ग लागलेले आहेत. त्यातले आपल्याला उजव्या मार्गाने जायचं आहे. या ठिकाणी बोर्ड लावलेलाच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पाठीमागच्या टर्नपासनं अर्धा पाऊण किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन मार्ग लागलेले आहेत आणि दोन्ही मुख्य असल्यासारखे वाटतात. या ठिकाणी बोर्ड पण लावलेला आहे. आपल्याला चिराखाना या गावाकडे डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या टर्नपासून अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी एक शेड लागलेला आहे. त्या शेडपासून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पथरड गावातून साधारण दोन किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा पक्का रस्ता लागलेला आहे. त्या रस्त्याने आता आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी चिराखान गावातील आश्रम पण आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चिराखान येथील नर्मदा सेवा आश्रमामध्ये चाय प्रसाद आणि बालभोग घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपल्याला आता पुढे बहेगावपर्यंत मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरी मार्गाने साधारण पाऊण किलोमीटर आपण आल्यानंतर समोर कच्चा रस्ता जाताना दिसतोय आपल्याला आंब्याच्या झाडा शेजारून. त्या समोरच्या कच्च्या रस्त्याने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. एवढ्या दिवसात आपल्याला पहिल्यांदा या गावांमध्ये कांद्याची शेती, लसणाची शेती दिसायला सुरुवात झालेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी हरभरा आहे. आज बऱ्यापैकी संपूर्ण मार्ग आपला शेता शेतातूनच होता. फक्त महेश्वर पासून मंडलेश्वर पर्यंत डांबरी मार्गाने आपला प्रवास झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कच्च्या मार्गाने साधारण एक ते सव्वा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या उजव्या बाजूने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर राधाकृष्ण मंदिर आहे, त्या ठिकाणी आश्रम आहे असं आपल्याला तिथे बसलेल्या बाबांनी सांगितलंय. आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा रस्ता आहे आतमध्ये. कदाचित हा रस्ता नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत जाईल असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर जो पहिला चौक लागलाय त्या चौकातून थोडंसं पुढं जायचंय आपल्याला आणि पुन्हा पुढे गेल्यानंतर दोन मार्ग आहेत, त्यातल्या डाव्या मार्गाने आपल्याला खाली मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या डाव्या मार्गाने न जाता सरळ मार्गस्थ व्हायचंय पुढं. पुढं आल्यानंतर बघा या ठिकाणी एक उजव्या बाजूला मार्ग गेलाय, त्यांनी न जाता तिथं बोर्ड पण लावलेले आहेत सध्या, त्यांनी आपल्याला डाव्या बाजूच्या मोठ्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारे आपण या मोठ्या पिंपळाच्या झाडापर्यंत पोहोचलोय. या पिंपळाच्या झाडापासून डाव्या बाजूला गेलं तर आपला परिक्रमा मार्ग आहे आणि उजव्या बाजूला गेलं तर या ठिकाणी राधाकृष्ण मंदिर आहे, त्या ठिकाणी आपल्याला थांबायचंय. तिथून चौकातून साधारण पन्नास ते शंभर मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी राधाकृष्ण मंदिर आहे, त्या ठिकाणी स्थित आश्रमामध्ये आज आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या चोपन्नाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण बेहगाव येथील राधाकृष्ण मंदिराच्या शेजारी जे आश्रम स्थित आहे त्या ठिकाणी संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलोय. आज आपण महेश्वर या ठिकाणाहून परिक्रमेच्या पुढच्या टप्प्याला सुरुवात केली होती. आज एकूण एकोणतीस किलोमीटरचा टप्पा आपला झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.